Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
जाणता राजा या ऐतिहासिक महानाट्याचे उद्या होणार वासापूजन. भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते निखिल बोराडे यांचे आयोजन. महाराष्ट्रभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या कल्पकतेतून साकारलेले जाणता राजा महानाट्य मोशी येथे होणार आहे. या ऐतिहासिक महानाट्याचे वासापूजन भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या शुभ हस्ते तीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पार पडणार आहे. भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार महेश लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टीचे युवा नेते निखिल बोराडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर लिहिण्यात आलेल्या दोनशे पन्नास कलाकारांसमवेत भव्य रंगमंचावर जाणता राजा या महानाट्याचे सहा आणि सात डिसेंबर या कालावधीत रोज सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या स्टॅच्यू ऑफ हिंदभूषण छत्रपती श्री संभाजी महाराज पुतळा मैदानात मोशी येथे आयोजित करण्यात आले आहे. आपल्या छत्रपतींचा इतिहास घराघरात पोहोचावा, लहान थोरांना आपल्या छत्रपतींच्या कार्याची माहिती व्हावी याकरिता सदर भव्य ऐतिहासिक महानाट्याचे आयोजन करण्यात आले असून भोसरी विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारासह या ऐतिहासिक महानाट्याच्या प्रयोगाला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक तथा सामाजिक कार्यकर्ते निखिल बोराडे यांनी नागरिकांना केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.